माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रूप येथे वह्यांचे वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रूप माध्यमिक विद्यालय शाळेत वह्यांचे वाटप सरपंच अनिता कोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित उपसरपंच भगवान हनुमाने, निखिल देशपांडे, रमेश नवले, अलियुद्दीन पाटील, सचिन साठे, मक्कू शेंडगे, अजिंक्य जाधव यांच्यासह आयोजक अनिल जाधव, सुनील जाधव आदी उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, मंद्रूप.
दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीपराव माने साहेब यांनी दक्षिण सोलापूरमध्ये आमदार असताना अतिशय विधाय विधायक काम केलं. मंद्रूपमध्ये तर विशेषतः भरघोस निधी देऊन शेतकऱ्याच्या प्रश्नाप्रती दक्षिण सोलापूरच्या किंवा शेतमजूर असतील, जेव्हा जेव्हा दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, अवका अतिवृष्टी झाली आणि इतर लाईटच्या समस्या निर्माण झाल्या, तेव्हा तेव्हा दिलीपराव माने साहेब दक्षिण सोलापूर जनतेसाठी धावून आलेले आहेत. त्यांच्या आणि वेगवेगळे पीक विमा मिळावा, दुष् अतिवृष्टीचं अनुदान मिळावं मिळावं म्हणून त्यांनी नेहमी आंदोलन केले दक्षिण सोलापूरच्या शेतकऱ्यांच्या अत्या सीना नदीमध्ये पाणी सोडण्यासाठी. ह्या वेळेस वेगवेगळ्या अडचणीमध्ये त्यांनी पाठीमागे शेतकऱ्यांचे उभा राहिले दक्षिण सोलापूर जनतेच्या पाठीमागे. त्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून दक्षिण सोलापूर माने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं वही वाटपचा कार्यक्रम आयोजित केला मंद्रूप माध्यमिक मंद्रूप प्रशालेमध्ये. आणि त्या एक एक चांगलं काम क एक विधायक काम क करणाऱ्या नेत्याचे आम्ही कार्य करत आहोत आणि म्हणून आम्ही एक चांगले विधायक काम केलं आहे.